नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत मराठी मुळाक्षर ओव्हेल्स म्हणजे स्वर कोणते आहेत ते पाहणार आहोत आपण. अतिशय सुंदर व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत नक्की पहा, स्किप करू नका. आवडल्यास सबस्क्राईब, शेअर आणि आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत जरूर पोहोचवा, ज्यांना मराठी भाषा खरोखर शिकायची आहे आणि वाचनाची आवड आहे. अगदी 10 दिवसामध्ये तुम्हाला सर्व आपला जर एक कोर्स केला तर 10 दिवसामध्ये तुम्ही मराठी शिकू शकता. चला तर मग प्रत्यक्षात आपण व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी आपल्या मुळाक्षरमध्ये आपलं ओव्हेल्स म्हणजे स्वर आहेत 14. तर आपण सगळ्यात सुरुवातीला स्वरांना सुरुवात करूया. सुरुवात होते अ या अक्षरापासून. अ म्हणजेच अननस. तर तुम्ही माझ्या पाठीमागे सुद्धा बोलू शकता, अ अननस. सर्वांनी बोला मोठ्याने.
अ अननस.
त्यानंतर तुम्ही अननस पाहिलं असेल तर मराठीमध्ये अ या अक्षरापासून मराठी भाषेला सुरुवात होते. अ अननस. अला काना आ, आई. तर आई हा शब्द तुम्ही प्रोनाऊन्सिएशन करा आणि माझ्या पाठीमागे बोला, म्हणजे तुम्हाला बोलता येईल. अला काना आ, आई. ई इमारत, ई इमारतीचा असंही बोलू शकता. ई इमारत. ई इडलिंबू, ई इडलिंबू. मोठ्याने बोला, ई इडलिंबू. उ उखळ, उ उखळ.
उ ऊस, ज्यापासून साखर बनते तो ऊस. उ उसाचा. ऋ ऋषी, ऋ ऋषीमुनी किंवा साधू. ए एडका, एडका हा अक्षर फक्त एसाठी आहे, यावरती काना नाही, यासाठी आपण एडका हे अक्षर वापरतो. ऐ न क, ऐ न रे नळाचा आणि क कपाचा, ऐनक म्हणजे चष्मा, याला आपण ऐनक असं म्हणतो मराठीमध्ये. ओठ, अला काना, एक काना आणि वरती एक मात्रा, ओठ. ओठ शब्द यासाठी एक काना एक मात्रा असणारा उच्चार आपला ओ असा होतो. अला काना आणि दोन मात्रे औ, एक काना दोन मात्रे औ, औषध. औषध हा शब्द जो आहे यावरून एक काना एक मात्रासाठी आपण असं प्रोनाऊन्सिएशन करतो, औ, औषध. कुठल्याही अक्षरावर अनुस्वार असेल तर अंग असा शब्द येतो, अंगठी. अंग म्हणजे AN असं, अंगठी. स्वरामधील अतिशय सर्वात शेवटचं अक्षर आहे अच्या नंतर.
अच्या पुढे दोन अनुस्वार दिले आहेत, म्हणजे अम, अम म्हणजे स्वतः, आहा, स्वतः या अक्षरासाठी दोन डॉट दिले जातात अशा प्रकारे शब्दांसाठी. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा, कमेंट्स करा. शेवटी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर धन्यवाद आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि ज्यांना मराठी भाषा शिकण्याची इच्छा आहे त्यांच्यापर्यंत जरूर शेअर करा. असेच नवीन व्हिडिओ आपल्या व्हिडिओ चॅनलमध्ये मिळतात. तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये आणि आपल्या प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. मराठी भाषा शिकण्यासाठी अतिशय उत्तम असे व्हिडिओ ऑलरेडी आपण बनवलेले आहेत. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये नवीन.